आता हा सर्वस्व अधिकार माननीय विधानसभा अध्यक्षांचा असल्यामुळे त्याच्यावरती निर्णय करतील. मला वाटतं हा विषय फार छोटा आहे. विधानसभा माहिती घेतली त्याची विधानसभा अध्यक्षांनी ते आमदार निवासातील दोनशे बारा नंबरचे जे खोली आहे ती आमदार अमोल खताळांना दिलेली होती. तर नंतर मला वाटतं दुसऱ्यांनी ती मागितलेली आहे. तर तो काही इश्यू माझ्या आमच्या आमच्या स्तरापर्यंत नाही आहे. विधानसभा अध्यक्ष सक्षम होतो निर्णय करायला.
धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप होत आहे, ते अजून शिक्षा झाली आहे. आरोप आणि शिक्षा असताना सुद्धा राजीनामा देत नाही, त्यामुळे राजीनाम्याची मागणी वाढते आहे. तुम्ही कसं पाहता?
असं की मला या माहिती नाही, पण जे काल खुलासा माणिकरावनी केला की तीस वर्षापूर्वी दावा दाखल झालेला होता त्यावेळेचे तत्कालीन राज्यमंत्री तुकाराम दिघोळेंनी. आता या तीस वर्षानंतर त्याची सद्यस्थितीमध्ये त्याची किती त्याला त्याची व्याप्ती आहे, म्हणून तर कोर्टात लगेच जामीन मंजूर केला, म्हणून उच्च न्यायालयात जायचे त्यांना परवानगी दिली. पण तो आता शेवटी विरोधकांचं काम आहे राजीनामा मागणं. माननीय धनंजय मुंडेच्या बाबतीत सुद्धा मी पहिल्यापासूनच म्हटलं, सरकारने यासाठी नेमली, पहिली यासाठी नेमली, त्यात काही आक्षेप होता सदस्यांबद्दल, ती बदलून दिली, नाव बदलली गेली. आता चौकशी पूर्ण दिली पाहिजे ना. मग परत चौकशी चौकशी सरकार फार करतात असे पण आरोप होईल, पण चौकशीचा अंतिम अहवाल आल्यानंतर काहीतरी निर्णय होईल असं मला वाटतं. ते माझं मत ते काही सरकारजवळ वाढत नाही. आणि माणिकराव सुद्धा लगेच आरोपी उभा करून राजीनामा मागणं हे योग्य नाही,
सर, राज्यामध्ये अतिक्रमण काढलं जातं.
ते व्हायला पाहिजे. आता ते मुळातच तो blue line blue line red लाईनचा issue आहे, ती निश्चित होत नाही अजून. मध्यंतरी त्यांनी काही अहवाल प्रसिद्ध केला होता जलसंपदा खात्याने. मला वाटतं त्याच्यामध्ये पुन्हा तो त्याची व्याप्ती फार इतकी मोठी आहे की फारसं त्याच्यामध्ये गांभीर्यपूर्वक काम झालं नाही, काही तक्रार होती. म्हणजे ब्ल्यू लाईन रेड लाईन मध्ये पुन्हा सर्वे करावा काय काही भागांमध्ये, विशेष करून शहरामधून ज्या नद्या गेलेल्या आहेत त्या संदर्भात आम्ही आता विचार करतो.
छावा चित्रपट चालू झालेला आहे, तर मोठा प्रसंग होतो, परंतु शिर्के फॅमिली परिवाराने त्यावर आक्षेप घेतला आहे.
हा,
किंवा शिर्के परिवाराने आक्षेप घेतला आहे की आम्हाला त्या बदनाम केलं आहे, जाणीवपूर्वक विलय केलं आहे.
मला जी कल्पना नाही ते त्यांना कोणी विलय केला असं वाटत नाही मला.
महाराणी येसुबाईंची नाही, महाराणी येसुबाईंचे बंधू येते, महाराणी येसुबाईंचे बंधू येते.
हा,
त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ते विलन दाखवलं गेलं, राजे शिर्के म्हणून कोणतरी.
आता तो शिर्के जो शेवटी इतिहास आहे, इतिहास त्यांनी मांडलेला आहे. आता तो इतिहासाच्या संदर्भानं जे वास्तव आहे ते मांडलेलं आहे, त्यामुळे याच्यात व्यक्तिगत कोणाला काही वाटून घेण्याचं कारण नाही आहे.
तो चित्रपट टॅक्स फ्री व्हावा अशी मागणी होते.
हो, टॅक्स झाला पाहिजे.
उद्धव ठाकरे परवा बोलले की मी आता धक्कापुरुष झालो आहे, अनेक धक्के मला बसतायत बसतायत, परंतु असा एक मी धक्का देईल की ते समोर ते सगळे नेस्तनाबूत होते.
माहिती आहे उद्धव ठाकरेंना म्हणजे त्यांचा कोणता धक्का आहे, त्यांची धक्के आता त्यांना जेवढे धक्के बसलेले आहेत ते धक्क्यातून सावरता सावरता त्यांनाही मला वाटतं लक्ष देईना.
बाहेर पडतात ना त्यांच्यातून.
त्यांचा त्यांचं काय त्यांनी व्यक्त केलं असेल काय मत, ते त्याच्या कोणत्या अर्थाने केलं मला माहिती नाही.
धक्का म्हणजे पुन्हा भाजपकडे
याची कल्पना नाही की ह्या ही चर्चा आमच्या स्तरावर होत नाही.
सर, आता सध्या चालू आहे म्हणजे चोरांना वगैरे बाहेर काढलं गेलंय, कायदा आणि सुव्यवस्था शिर्डीमध्ये पोलिसांच्या कारवाया वगैरे
हा काय
भिकाऱ्यांना काढलं बाहेर.
वाढली,
हा
बाहेर काढलं आणि त्यांना इतर ठिकाणी हे करता हे पण चालू आहे पोलिसांकडनं, तर त्यावर.
नाही, असं आहे की झिरो टॉलरन्सने काम करावं असं पोलिसांनी पोलिसांना सूचना देण्यात आलेलं आहे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या पद्धतीने अवैध अशा पद्धतीचे शस्त्र बाळगणं असेल, कट्टे बाळगणं असेल, याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. काही त्याच्यात काय तो नियम आहे, तो कायदा काय की पोलिसांची नियमित कारवाईच आहे. आणि मला वाटतं ते जर आपण प्रभावीपणे आज केलं, जिल्ह्यामध्ये हा जो काही वेगळ्या पद्धतीने दहशत निर्माण करण्याचा काही माफियाचा प्रयत्न होता, प्रयत्न आहे, त्यामुळे तो त्याला चाप बसेल.
परंतु असे जे अवैध प्रकार होतात ते फक्त राष्ट्रीय ओळख असतो म्हणून चालतं ते सगळं. पोलीस हे कारवाई करायला पोलीस हे पिसकतात.
नाही, आता ही गोष्ट बरोबर आहे का बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी राजकीय हस्तक्षेप होतो, कारवाई करण्यामध्ये पोलिसांना मर्यादा येतात. मला वाटतं अशा अवैध धंदे कट्टे बाळगणारे लोक आहेत, त्यांना किती राजकीय पाठबळ कोणाचं असलं तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं सूचना दिलेलं आहे.
शिर्डीच्या बाबतीत ग्रामस्थांचा तिथला गंभीर आरोप आहे की अधिकारी आणि अवैध धंदेवाले यांचे हे संबंध, असा हा गंभीर आरोप आहे.
असं आहे की त्याच्यामध्ये मी तिथं मला ती सगळी माहिती, बरीच माहिती, आश्रय आश्रयदाते सुद्धा शिर्डीचे लोक आहेत, ते काय अधिकारी नाहीये, अधिकारी असतातच. आता त्यांना लक्षात आलं की हा धोका आपल्या गावाला किती मोठा धोक्याजवळ गाव असलेला आहे. त्यातून आता सगळ्यांनी आता सहकार्य करायचं मान्य केलेलं आहे. आता शिर्डी स्वच्छ सुरक्षित शिर्डी करण्यासाठी संकल्प आम्ही केलेला आहे, सगळ्यांनी आता आपलं पाठबळ दिलेलं आहे.